मी मतदान केलंय, आपण सर्वांनी पण मतदान करावं. आपला मतदान करण्याचा जो हक्क आहे ते सगळ्यांनी बजवावा. आज संध्याकाळी साडेपाच पर्यंत मतदान आहे. सगळ्यांनी लवकरात लवकर येऊन आणि आपला हक्क बजवावा. कुछ
चला, सर्वांनी मतदान करूया आणि आपल्या देशाच्या आपला हक्क जो दिला आहे मतदानाचा, तो आपण बजवूया.
नमस्कार. shahada नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक मतदानासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दुपारी दीड वाजेपर्यंत तेहतीस पॉईंट चौदा टक्के मतदान. shahada नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत आज सकाळपासूनच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी असून अनेक ठिकाणी रांगाच रांगा लागलेल्या दिसल्या. प्रभागनिहाय सर्वच भागात मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण असून मतदान शांततेत सुरू आहे. दुपारी दीड वाजेपर्यंत एकूण अठ्ठावन्न हजार नऊशे बहात्तर मतदारांपैकी एकोणीस हजार पाचशे चौवेचाळीस जणांनी मतदानाचा हक्क बजावला असून एकूण मतदानाची टक्केवारी तेहतीस पॉईंट चौदा इतकी झाली आहे. पुरुष मतदाराच्या सहभागात एकोणतीस हजार पाचशे पस्तीसपैकी नऊ हजार नऊशे एकोणसत्तर जणांनी मतदान केले आहे. महिलांनीही उत्तम सहभाग नोंदवत एकोणतीस हजार चारशे एकतीसपैकी नऊ हजार पाचशे चौऱ्याहत्तर जणांनी मतदान केले. इतर प्रभागात सहापैकी एक मत नोंदवले गेले आहे. मतदान केंद्रावर सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणत्याही अडथळ्याविना प्रक्रिया सुरू आहे. प्रशासनाकडून पिण्याचे पाणी, शेड, व्हीलचेअर आदी आवश्यक सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. दुपारनंतर मतदानाचा वेग अधिक वाढेल अशी शक्यता निवडणूक अधिकाऱ्यांनी व्यक्त.
मतदान केलं आणि मतदानाला सर्वांचा, स्त्री असो, पुरुष असो, सिनियर सिटीजन असो, सगळ्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे आणि ती जी रीघ आहे ती थांबत नाही मतदानाची. तर नक्कीच shahada शहरातले नागरिक जागरूक आहेत असं मला वाटतं. सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि सगळ्यांनी साडेपाचच्या आधी मतदान करावं ही विनंती.